सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा वसा.
एक आहे की.
बारक्यांनाच कुठे घेऊन येणार?
हम्म.
तिथे लय गर्दी झाली हो म्हणलं थांबव.
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा वसा.
आणि तुम्ही मला असं काय?
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा
ताईंना पण आहे ना हो. नाही हो, माझ्यापासून राहायची इकडे गेली हो. लयच गर्दी झाली म्हणून नंतर.
या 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 या.
या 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 नंदाला भांडाय.
झालं का? कसं काय भांडायचं असतंय तवा?
नातू रोज येतो, नातू लय.
मग तुमचा ना तर तुमच्याकडेच येणार हो.
लय भारी मस्त मध्ये.
हा. सीतेचा असा रामाचा असा जलम जोगी असा, सीतेचा असा रामाचा असा जलम जोगी असा रामाचा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
होय, आमचं पण घ्या तिळगुळ घ्या गोड बोला.
मग काय तर.
लाडक्या नंदाला तोंडात घालते. तुम्ही कोणा संगत आला हो? मी लावली त्यांना सोड.
मग काय तर.
संगत आलाय मी मग उशीर आणलं, तुम्ही चाललाय काय मोहर दोघी पण जावा जावा.
तिळगुळ घ्या गोड बोला. सुनच आहे का की कुठं?
कामावर डबा भरून द्यावा लागली ती नकोच म्हणत होता मम्मी आता कशाला चालते राहू दे बाया.
हा होय. तसं असतं काय येडा.
अरे म्हणलं नाही थोडा बाया उसू येते म्हणलं लय उशीर झालाय म्हणतं. बाहेर कुठं ठेवलं?
झोपलं या.
राहतं का?
घरी ठेवावं लागतंय आता, तसं बरोबर झोपतंय आता. बारकं कुठं ठेवलं झोपतंय.
झोपून आले.
माय लेकीचा.
ए, मी बी काढला हे. तू पण येते याच्यात बर का. इकडे बघा वहिनी, तुम्ही बघा इकडं, फोटो काढते.
मी वय.
हा.
माझा आणि मम्मीचा काढ. परत काढते बरोबर इकडं.
क्लिअर निघते का नाही ह्याच्यात ग? असलं भारी निघतंय कॅमेऱ्यात.
हे बारके तसलं आणून ठेवून सारं तुटून जाईल. सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा वसा. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या. आज का नाही ह्याच बटन लावायचं. आज हळदी कुंकू अंगठीनेच लावायचं, ह्याच अंगठीला. हो हा.
बाची आहे त्या. हम्म.
असली मोठी खरं जोडवी घालायला पाहिजे. चांगली मोठी मोठी जोडवी केली. कशी बसते ती पायात, पॅकच बसते ती. आणि आमचं गळूनच सुद्धा पडते ती मनानेच. आमच्या माझ्या पायात राहत नाही त्याच्यात. हे माझी एवढी बारकी तरी राहत नाही, एवढी बारकी असून कशी ती राहते, कशी राहते ती पायात. आमची गळते तीच.
आता केली ती.
बाया चालल्या म्हणलं इड मांडाय पाहिजेत.
मग काय कंटिन्यू म्हणत जा पुढं.
मग काय तर सीताचा वसा रामाचा वसा जलमजोगी वसा लावायचा. रोज रोज नसतंय ना.
नंदाचा बाण आहे पहिला, चला या.
घाला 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 की किती हा.
कोण आहे ना बरोबर इकडं असं इकडं ये कुठलं
बस की राधा, बस तिथं आली मी, बस घाल.
पदराला लावायचं बाय आणि असं उचलायचं हं?
ए अनो सांगशील ते सरपलीकर.
सीताचा इडा आला घ्या नगरी, सीताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची?
देती राणी कोणाची?
बाळासाहेब पाटलांची. मग सांगा लागतंय त्या. सीताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची? जरा मोठ्यानं काढावा आवाज.
चला बाई, पुढे सगळे गेले.
त्याला टाकायचं असतं हळदी कुंकू.
राजलक्ष्मी आली नगरा, घ्या पदरा, घेती राणी कुणाची?
बाळासाहेब पाटलांची. देती कुणाची? तुम्ही बी आणायचं. नाही ते. हे आपलं माझ्या सीताचा इडा आला नगरी, घ्या पदरी. घेती राणी कोणाची मग? बाळासाहेब पाटला. देती कुणाची? नाही, पण आज जरा काय मिळत नाही ना. बाळासाहेब पाटलांची. देती कुणाची? बाळासाहेब पाटलांची. देती कुणाची? मग इथं किती कुटाणा होतो? बाळासाहेब पाटलांची. देती कुणाची?
सुरेशराव पाटलांची.
वा वा वा, आमच्या भावाचं नाव घेतलं. सगळ्या बायकांना बायका गेल्या, उशीर झाला यायला आम्हाला आणि काय तवा. बसू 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 कर खाली. मग काय तर बायकांना बायका केलं.